महानुभाव परिवार न्यूज, जे सत्य तेच. महानुभाव परिवार, आपला परिवार. दंडवत प्रणाम.
खारीफाटा तालुका देवळा येथे भव्य सत्संग सोहळा संपन्न. सर्वांना माझे सादर दंडवत प्रणाम. नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यात खारीफाटा येथे रविवार दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी कसमादे उपदेशी परिवार अंतर्गत भव्य सत्संग सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात लोणारकर पिढीचे कुलवंदन पंथीय बांधवांसाठी वंदन उपलब्ध करून देण्यात आले. त्यामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या स्पर्शाने पवित्र असलेला पोफड फोडणा म्हणजेच अडकित्ता वंदन करण्यात भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तसेच परमपूज्य महंत आचार्य श्री पाथरीकर बाबा जाडीचा देव बुलढाणा यांचे मधुरवाणीतून प्रवचन श्रवण करण्याचे भाग्य उपस्थित भाविकांना लाभले. या प्रसंगी परमेश्वर भक्तीसाठी ज्ञान महत्त्वाचे आहे. ज्ञान मिळविण्यासाठी सत्संग आवश्यक आहे. सत्संगातून आदर्श वासनिक घडला तर आदर्श साधू घडू शकतो. यासाठी सत्संग महत्त्वाचा आहे असे सांगून बाबांनी ज्ञानाशिवाय भक्ती आणि भक्तीशिवाय वैराग्य व वैराग्याशिवाय मुक्ती नाही असे प्रतिपादन करून देवपूजा वंदनाचे तसेच विधिवत धर्माचरणाचे लाभ समजावून सांगितले. तसेच महानुभाव पंथात अनुग्रह घेणे अत्यंत महत्त्वाचे असून अनुग्रह का घ्यावा याचे देखील सविस्तर निरूपण बाबाजींनी केले. या मंगलमय कार्यक्रमाच्या अखेरीस रबळजी, किकवारी, अजमेर सौंदाणे तसेच एकोडी येथील भजन मंडळाचे भजन कार्यक्रम झाले. या प्रसंगी देवळा, सटाणा, कळवण, मालेगाव व चाळीसगाव तालुक्यातील महानुभाव पंथीय उपदेशी बंधू भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाच्या समाप्तीप्रसंगी पुढील सत्संग 4 जानेवारी 2026 रोजी विठेवाडी येथील दत्त मंदिरात होणार असल्याचे जाहीर करण्यात आले. तरी कसमादे परिसरातील उपदेशी बांधवांनी सदर सत्संग कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन विठेवाडी येथील सावडे परिवाराकडून करण्यात आले व कार्यक्रम समाप्त करण्यात आला.
कर्मानं ज्ञानाने सगळं पापी जळून जातात. पण पाप अनेक प्रकारचे आहेत. तसे आपल्या तसे देवाने अनेक प्रकारची विधी सांगितलेली आहे. तिसरी गोष्ट, आपण देवपूजा करू त्यानं काही कर्म नसतात, आपण उपास दाखवू त्यानं काय कर्म नसतात, नुसते हात जोडले त्यानं काय कर्म नसतात, आपण दंडवत घालू त्यानं काय कर्म नसतात, आपण स्नानाला जाऊ त्यानं काय कर्म नसतात, तिथं उदबत्ती दाखवू त्यानं काय कर्म नसतात, आरती व्हावं त्यानं काय कर्म, चिंतन करू त्यानं काय कर्म नसतात. असे आनंद कर्म नसण्याचा 11 ते 11 विधी आचरू शकतात. फक्त त्यातले 2 विधी सोडले तर गृहस्थाश्रममध्ये 9 विधी आचरता येतात. त्याच्यात पहा, आचरण म्हणजे गावोगाव जायचं. आपण तीर्थयात्रेला जातो, पदयात्रेला जातो स्नान करायला. आदर्श वासनिक, आदर्श साधू, म्हणजे आदर्श वासनिक होण्यासाठी हा सत्संग आहे.
आजच्या बातमीपत्रामध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत सर्वांना माझा दंडवत प्रणाम.